नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर चला बाप्पांसाठी आज आपण पान मोदक बनवणार आहोत. अतिशय रुचकर, बनवायला सोपे, खायला चविष्ट असे हे पान मोदक तयार होतात आणि बाप्पांचे आवडीचे आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी विड्याचे पान घेतलेले आहे किंवा नागिनचे पान म्हणतो आपण. तर इथे मी 11 पानं घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आणि त्या पानांची देठं अशी आपल्याला काढून घ्यायची आहे. हाताने किंवा चाकूनेही कट करू शकतो. त्यानंतर हे विड्याचे पाने आपण हाताने असे तोडून घ्यायचे किंवा कात्रीनेही कापून घेऊ शकतो. तर मी हाताने असे तोडून घेते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे विड्याचे पान टाकून घ्यायचे आहे. तर विड्याच्या पान दळण्यासाठी इथे आपण 3-4 चमचे पाणी किंवा दूध किंवा दुधावरची साय घेऊ शकतो. मी इथे दुधावरची साय टाकत आहे 1-4 चमचे. तर आता आपण हे मस्त असं बारीक पेस्ट करून घेऊया. इथे विड्याच्या पानची पेस्ट तयार झालेली आहे. गॅसवर कढई ठेवूया. 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. 2 कप भरून डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. हे एखाद 2 मिनटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरंही किसून त्याचं बारीक असं मिक्सरमध्ये फिरून तेही घेऊ शकतात खोबऱ्याचा किस. तर इथे आपण डेसिकेटेड कोकोनट थोडं 2 मिनटं परतून घेतलं. त्यानंतर 1 कप भरून दूध टाकून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता अर्धा कप आपण मिल्क पावडर टाकून घ्यायची, त्याने छान असा मावा फ्लेवर येतो. आणि अर्धा कप साखर टाकून घ्यायची. पिठी साखर पण टाकू शकतो किंवा मी इथे अख्खीच साखर टाकलेली आहे, वितळून जाते ही. तर ही आता आपण मिक्स करून परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची आणि हे कंटिन्यू खालीवर करत राहायचं आहे. आता जे पानं आपण दळून ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे, सगळी पेस्ट. आणि इथे साय टाकल्यामुळे छान असा फ्लेवर येतो, मावा फ्लेवर. तर आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता साखर जशी जशी वितळेल तसं हे थोडं पातळ होत जाणार आणि नंतर हे घट्ट होतं. तर इथे आपण आता हे कंटिन्यू परतायचं आहे. तर इथे आपला याचा रंग खूप छान आलेला आहे. तर इथे आपण फूड कलर टाकू शकतो. तर इथे मी फूड कलर टाकलेला आहे हिरवा, 2च थेंब टाकलेले आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकला काहीच हरकत नाही, असाही रंग छान येतो. आता हे बघा, हे पातळ होत आहे थोडं. हे आता मी लो फ्लेमवर कंटिन्यू परतते. हे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. 7 ते 8 मिनटं लागतात साधारण. तर इथे बघा, हे छान आता गोळा होत आहे.
आता हे पूर्णपणे आपलं सारण तयार झालेलं आहे बघा, मस्तच. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करायला ठेवूया, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आता आपण आतलं जे स्टफिंग असतं सारण ते बनवणार आहोत. तर इथं एका वाटीमध्ये मी 2 मोठे चमचे गुलकंद घेतलेला आहे. छोटा चमचा असेल तर 4 ते 5 चमचे गुलकंद घ्यायचं. 12 ते 15 बदाम आणि 12 ते 15 काजू मी बारीक चॉप करून ते टाकून घेतले. थोडी चेरी टाकली अर्धा कप. त्यानंतर 1 चमचा बडीशोप, पाव चमचा वेलची पावडर आणि जी मुखवास असतो स्वीट बडीशोप गोडवाली ती थोडीशी टाकून घ्यायची, अर्धा चमचा ऑप्शनल आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये 2 चमचे आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं आणि हे सगळं आता आपली तयारी झालेली आहे मोदक करण्यासाठी. इथे आपल्याकडे मोदकचा साचा आहे बघा वेगवेगळ्या प्रकारचे. तर आता मी इथे घेत आहे साचा. त्याला आपण थोडं तूप लावून घ्यायचं, पहिल्यांदाच तूप लावण्याची गरज असते. त्यानंतर आपण इथे जे बाहेरचं सारण बनवलेलं आहे मोदकचं ते आपण लावून घ्यायचं. त्यानंतर गुलकंदचं सारण आपण मध्ये टाकून घ्यायचं आहे हे स्टफिंगसाठी. आणि अशा पद्धतीने हा मोदक आपल्याला तयार करायचा आहे. बघा, बंद करून घ्यायचं, व्यवस्थित दाबून हे छान असं ओपन करायचं आहे. बघा, एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि इथे आपला हा छान असा छोटा मोदक तयार आहे. तर असे छोटे मोदक जर केले तर 27 ते 28 मोदक तयार होतात आणि मोठे केले तर इथे आपले 17-18 मोदक तयार होतात. आता इथे मी मोठं मोल्ड घेतलेलं आहे मोदकचं साचा. त्यावर आता आपण ही रंगीत जी मुखवास असते बडीशोप ती टाकून घ्यायची आधी. त्यानंतर इथे नारळाचं म्हणजे डेसिकेटेड कोकोनटचं सारण जे आहे ते टाकून घ्यायचं आणि हे सगळं असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि मध्ये आता आपल्याला स्टफिंग ठेवायची आहे गुलकंदची. तर हा मोठा मोदक तयार होतो. तर अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि वरून पुन्हा आपल्याला खोबऱ्याचं सारण लावून घ्यायचं आणि व्यवस्थित प्रेस करून असं दाबून हलक्या हाताने हा मोल्ड आपण ओपन करायचा आणि आपला झटपट असा मोदक तयार होतो. बघा, अशा पद्धतीने किती सुंदर दिसत आहे, खायलाही तितकाच चवदार आहे हा. तर आपण आता असे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर बघा, मी पुन्हा दाखवते. अशा पद्धतीने आपल्या हे मोदक तयार करायचे आहे. तर इथे गोड बडीशोप टाकून घेतली, त्यावर खोबऱ्याचं सारण असं लावून प्रेस करून घ्यायचं चारी बाजूने व्यवस्थित.
नंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं, स्टफिंग गुलकंदचं, आणि वरून पुन्हा आपल्याला खोबऱ्याचं सारण लावून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपले हे मोदक सगळे तयार करून घेत आहे. झटपट तयार होतात, खायला खूपच भारी, नक्की बनवून बघा एकदा. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली तसं कमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघत आहात त्यासाठी मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.